वाढत नाही. थंडी संपली, ऊन जरा पडलं की साप येतात, आधी बघतात आणि सुरू खेळ. कुठं घरात शिरते ते.
तुमचा व्हिडिओ सकाळी बघितला आम्ही.
हा,
सकाळी बघितला.
ते कुची मधला तुमच्याच
कोणाचा? त्या हिरीतला, त्या हौदातला कोंबड्याने ताणलेला ना.
नाही, ह्याच्यातलं हो ताटातला.
हा, ह्या जळणात लय बसाल्यात साप कालच्यान. हे असले ते येतात आणि बसतात.
म्हणूनच हे जळान बिळान तिकडे टाकत जा.
कोणीकडे गेला?
हो काय काय
काढत असू दे.
हम्म? अरे बापरे, नागच आहे भैया,
नाही आहे काय?
ते काय सांगितलं ना तिकडे.
नाही, ते ते बैल बैल पैसे टाकतात.
नागच आहे. लाईट नाही याच्यात, बल नाही.
हं? बरं, तेवढाच आहे ते.
एवढंच बोलाय त्यांचं आता. त्यांचं काय आणखी काय आहे का बघ.
असून दे, सोडा, नको राहून दे.
हं? बाकी साईड इथलं काढलं बाई, बाहेर नेऊन टाकायचं.
टाकलंय सा ते चांगलं का तुम्ही ओळखलं नाग आहे.
हं.
नाग मामा न घोणस मामा. धरा भैया, तुम्ही दाढीशी आहे धरा पेटी, धरा, येत नाही तर हात लावा हो तुम्ही, धरा पेटी.
नाही ठीक आहे.
हल्ला हल्ला तिकडे वर गेला बघ.
कशाला येतोय एवढा टंग्या कसा आला इथं? असून असून ठेवा इथं, काय अडचण नाही.
होय हम्म.
होय, एवढा मोठा हात आलेला कोणी बघितलं का? बाहेरनच आलाय तर.
त्यांनीच बघितलं, त्यांनीच बघितलं.
बाहेरनंच आलं तो.
हा,
तिथनं हल्लाय ते गेला इकडं आत गेला बघ.
असा डुलत डुलतच आला व्हय आजी.
नाही, तिथनं हल्लाय ते.
गेला खाली आला होता.
हा,
तिथनं हल्ला तो.
तो भेलाय कशाला तर.
हां.
मुंगूस असो उंदीर असो, त्याला डिवचलंय कशानंतर, त्यामुळे तो तराट आलाय आणि घरात घुसून बसलाय.
हम्म.
कळलं का तुम्हाला?
आणि तिथून त्यांनी जागा सोडलेली आहे.
हम्म. सोडून आता काय हे निघेल का हो?
थांबा थांबा थांबा. ते वर वरती बघा बरं. हो, खाली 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 पाय.
खाली आला, खाली आला.
हो, ते खाली आला बघा. अगं नागच आहे. हो हो. थांबा थांबा. फुसकरायला लागले.
हम्म.
चावलाय बघा.
बाबा ये की बाहेर. हा, हे तर कळायचं बंद झालंय थंडीनं आम्हाला. एवढा नाग बघितल्यावर कोण माणूस
वा वा ते उलटा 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 बाहेर आला, बाहेर आला.
उलटा उलटा फिरलाय, उलटा उलटा फिरलाय,
उलटा पिला वा, ते तोंड खाली
कुठं आलाय?
तुमच्याकडे आलाय.
गेले. तोंड खाली गेले. वा ते वा ते.
उलटा कोणी म्हणा आलाय?
हा वा ते दिसतं, तोंड बाहेर आहे, तोंड बाहेर आहे त्याचं. तोंड.
ये की मग बाहेर तरी ये म्हणा, ये की बाहेर तरी ये. चल ये बाहेर, हा, ये, हा, ये ये बाहेर ये, चल शाना ये, चल ये.
शहाणा शहाणा.
हम्म. ये हा, ये.
चला चला.
हा, अंगावर ये माझ्या आता.
हा, आत झालं कुठं. हो.
एवढं त्याला भ्यायला कोण मार मारायला तुम्ही? ती म्हातारी गप बसल्या तिथं. हम्म. नुसता फुसफुस थर बाय पड्याला. घे, कुठे गेला?
हो, इथं खाली आहे, ह्यात खाली, ह्यात खाली, ह्या खाली आहे.
हो काय काय.
त्याच्यात आलाय का?
हा, आवाज खाली.
कसा अपदा करतोय भैया, कळलं?
हो ते हो ते हो ते आत, हो ते आत, हो ते हा.
तिकडे कशाला आलायस म्हणाव इथं.
हा, इकडे इकडे आला, इकडे इकडे आला, इकडे आला.
हो, इकडे गेला, इकडे गेला.
तुम्ही मला सांगा, ही घरात राहायची जागा आहे का भैया? हा, चला भाई. आजी, हे घरात राहायची चीज आहे का सांगा?
काय हलकाय वय हो.
एवढा मोठा नाग गेलाय घरात.
नाग.
नाग आहे, नाग आहे का भाऊ?
नाग आहे तिथे.
हो हो, नाग आहे.
बघा.
हो, दिसतात.
काय हलकाय का शोभा बघ, मरली असती का नाही म्हातारी?
मरता कशाला चावला नसता यो.
नाही.
नाही, जाणीवपूर्वक कधी कुणाला नाही हो बिचारा चावत.
बघ बरं, मेली असते का नाही म्हातारी?
म्हातारी कशाला मरत्या?
काढताय त्या बा. मग मरत होती का नाही बघ बरं.
आणि निबार नाग आहे, असं काही गरीब पण नव, चांगला इथं राहिलेलाच आहे.
अस्सल नाग आहे तो, फणी काढायला लागला या.
हो हो.
त्याने मरत होती काय शोभा, आज काय खरं नव्हतं बाया माझं.
घरातच गेलता. आई भरणी आणता.
ते बरं ते भाऊ देवावाने आलं हो.
बरणी आहे, बरणी.
बरणी बरणी.
हा? भरणी आहे आतमध्ये.
आणा जावा आता, आणलाय ह्याला बाहेर.
भाऊ आत जावा आत.
ह्याला कोण तर ह्यो आलाय बाहेरनं भिवून कशाला तर चिडलाय तो, त्याच्यावरनं लक्षात येतंय ना.
पांढरी भरणी आहे बघा भाऊ. बघा ती ती हे काढायला लागले, फणी काढायला लागले. म्हातारा तर आमचा कधीच घरात नसतोय, मी एकटीच असते घरात.
हल्ल भैया की त्याला टॉर्चर होतंय.
हम्म.
ती आमची पोरं म्हणते ती हे धामी नाही काकी, कुठं जात नाही, जात्या
गॉगलवर. आणि मित्रांनो, मागव बसला व्हिडिओ.
हा.
निघून. बघा ती कसं
जरा होल मारा पाहिजे ना.
मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने जो नाग नावाने ओळखणारा साप आहे.
फणी काढून उभा राहिला.
काय घर मालकाचं नाव?
अ, हे आज
आजी, नाव काय तुमचं? नाव काय आहे?
नाव रामचंद्र माने आहे नाव.
रामचंद्र.
रामचंद्र माने.
रामचंद्र माने म्हणून आहे. जागवान कदम येतंय का?
नाही नाही, माने.
तुम्ही कदम आहे.
बाय बारीक पसारी केवढं मोठं आहे बघा.
हां, मी कदम आहे. ती माने.
माने त्यांच्या
आव इकडं कुठं आलं वाटतं.
जरा होल मारा इकडे.
घरी आलेला होता आणि कदम साहेबांनी फोन करून सुंदर सापाला जीवदान दिलंय.
होल मारा.
अन्न साखळीतला हा महत्त्वाचा घटक आहे मित्रांनो. जरी असा साप चावला मानवी वस्तीत येऊन तर याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय त्याला कोणताही पर्याय नाही आणि कोणताही साप जाणीवपूर्वक मित्रांनो चावत नाही आहे. हा नाग नावाने ओळखणारा जो साप आहे हा मानवी वस्तीत आल्यामुळं कशानं तरी डिवचलेला होता, त्यामुळं हा आला.
ओ भाऊ, येणं पडतंय का बघा बरं.
म्हातारी आजी होते आणि भिलेले होते.
बघा ती फणी काढून उभा राहिला.
फन काढणं तर त्याचं कामच आहे. आजी
अहो बरं झालं आला सा, नाही तर म्हातारी मरत होती आज, काय खरं नव्हतं बघा.
मरते कशाला म्हातारी येणं, दवाखान्यात नेली क्लिअर होत्या.
बागुरून झोपलेली उठून बाहेर आल.
अजिबात नाही, तो जाणीवपूर्वक कधी कुणाला चावत नाहीये. आता बसलाय का नाही थंड आजी?
पिवळं जरा धरा.
हल्लं की गारुड्याने फसवलेलं आहे भैया.
चावायचं असता तुम्हाला जाणीवपूर्वक येऊन चावला असता की सापांच्या विषयी गैरसमजूत आहे. हा इकडं हल्ला, गारुडी पुंगी इकडं नेते.
हम्म.
हा बघा आले तुमच्याकडे.
हा, होय होय.
तुम्ही त्याला मुंगस किंवा मांजरांना हल्ला केल्यामुळं तो डायरेक्ट न भीता मानवी वस्तीत घुसला, अन्यथा घुसला नसता.
हम्म.
एक वाघ मारेल एवढं विन माहीत त्याच्यात.
हो.
जंप करताय नुसतं. भारी झाला. आता कुठं जाणार? माझं काम आहे मानवी वस्तीत साप आला तर रेस्क्यू करून काढणे. कोण तर मारील पण ना भैया त्याला एखादा. हा नाग आहे तो, मारला तर आजी दहा वर्ष सजा. घरात आला तर बाबा कोणाला तर बोलवूनच बाहेर काढायला लागतोय. ह्यो वन्यजीव येतोय, मोर, साप, धामण हे शेड्यूल वन मध्ये येते. मित्रांनो, सर्वांचे अभिनंदन, यांनी हा सुंदर सापाला जीवदान दिलेला आहे. आणि खळा हे आज कौलं बिना कामाचे तर ठेवले त्या आजीने. ह्या अशा अडखळ असेल घरासोबतला तर साप राहतात तिथं, शेळ्या बांधलेल्या आहेत, स्नेक बाईट होण्याचे चान्सेस आहेत. कोणी घराच्या कडेला अशा अडखळ करू नका, बरोबर? साप लपायला जागा लाग राहत्या ना भैया. आणि जरी किती जरी सेफ्टी म्हटलं तर या भैयानं बूट घातलेले आहेत सापाविषयी, ते योग्य आहे. पण घोणस ह्याच्यात कोणतं लहान बेबील घोणस असेल तरी चावून मित्रांनो दात आत जाते त्या बुटामध्ये. त्यामुळे शेतकऱ्याने असा कोणता गैरसमज करू नका की पायात बूट आहे आणि मी सेफ्टीवर तोंड करून जातो, अजिबात नाही भैया. घोणसची बाईट होते अशा बोटामध्ये, त्यामुळं प्रत्येकानं सावधगिरी घेतली पाहिजे. आणि कुठे गेले त्या आजी? गेली वाटतं, जाऊन द्या, त्याचं धन्यवाद.